satara येथे 1 ते 4 जानेवारी दरम्यान होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पानिपतकार विश्वास पाटील यांची निवड करण्यात आली आहे. पुणे येथे अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्या बैठकीमध्ये पानिपतकार विश्वास पाटील यांची निवड करण्यात आली आहे. पाहूया आपण पानिपतकार विश्वास पाटील यांचं साहित्य नेमकं काय आहे आणि त्यांच्या साहित्याची ओळख. पानिपतकार साहित्यिक विश्वास शांताराम पाटील यांना 1992 साली साहित्य अकादमी पुरस्कार प्रदान करण्यात आला. ते मराठीतील प्रसिद्ध कादंबरीकार आहेत. महत्त्वाचे सन्मान. फेब्रुवारी 2020 मध्ये विश्वास पाटील यांना त्यांच्या साहित्य योगदानासाठी विशेषतः झाडाझडती आणि नागकेशर या कादंबऱ्यासाठी इंदिरा गोस्वामी साहित्य राष्ट्रीय पुरस्कार आसाम प्राप्त करण्यात आला. यापूर्वी हा मान महाश्वेता देवी आणि भैरप्पा यासारख्या नामवंत लेखकांना मिळाला होता. विश्वास पाटील यांची ग्रंथसंपदा कोणकोणत्या कादंबऱ्या आहेत आपण पाहतोय. गाभुळलेल्या चंद्रबनात, नागकेशर, panipat, Pangira, Jhadajhadti, Chandramukhi, lust for Lalbaug, Sambhaji Krantisurya, Mahanayak, Ambi, Mahasamrat, Mahasamrat खंड दुसरा, दुडिया, पानिपतचे रणांगण, not gone with the wind, Banda Rupaya, अण्णाभाऊची दर्दभरी दास्तान, the great Kanchana circus अशा प्रकारचे साहित्य विश्वास पाटील यांनी महाराष्ट्रासाठी प्रदान केलेले आहे. त्यांना मिळालेले पुरस्कार 1989 मध्ये नाथ माधव पुरस्कार panipat कादंबरीसाठी मिळालेला आहे. 1990 मध्ये प्रियदर्शिनी राष्ट्रीय पुरस्कार panipat कादंबरीसाठीच मिळालेला आहे. 1992 मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार झाडाझडती कादंबरीसाठी मिळालेला आहे. 1993 मध्ये राज्य शासन सर्वोत्तम कादंबरी पुरस्कार पांगिरासाठी, 1999 मध्ये राज्य शासन सर्वोत्कृष्ट आणि सर्वोत्तम कादंबरी पुरस्कार महानायकसाठी, 2000 मध्ये जयवंत दळवी पुरस्कार नाट्यलेखन रणांगण, 2000 मध्येच सर्वोत्कृष्ट नाटक शासन पुरस्कार पानिपतचे रणांगण यासाठी, 2005 मध्ये maharashtra sahitya parishad Pune सर्वोत्कृष्ट कादंबरी पुरस्कार चंद्रमुखीसाठी आणि 2009 मध्ये राज्य शासन चित्रपट समीक्षण पुरस्कार not gone with the wind आणि 2011 मध्ये लाभ सेटवार पुरस्कार अमेरिका 1 लाख रुपये सर्वोत्तम मराठी लेखक म्हणून त्यांना अमेरिकेमध्ये हा पुरस्कार मिळाला. 2016 मध्ये लोकमंगल सर्वोत्तम कादंबरी पुरस्कार लस्ट फॉर लालबागसाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आला.